मला वाटतं बघा मी महाराष्ट्र नवनिर्माण जन पक्ष सोडून जो जो दहा हो दिवस झाले दहा दिवसामध्ये पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीने जो काही या पाच वर्षामध्ये दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या पाच वर्षामध्ये जो संपूर्ण शहराचा खेळ खंडोबा करून ठेवला आणि एवढं सगळं होऊन सुद्धा जर निवडणूक एकतर्फी होणार अशा पद्धतीने जर कोण वलगणा करत असेल तर जोपर्यंत या पुणे शहरामध्ये आहे तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये मी होऊन देणार नाही बाहेर तर कुठल्या जा पक्षात जाण्यासाठी बाहेर पडलो नाही मुळात मी ज्या विषयावरती स्टीक आहे मी निवडणूक लढवणार मी निवडणूक लढवणार तर शंभर टक्के वसंत मोरे निवडणुकीच्या रिंगणात असणार याच्यामध्ये कुठल्याही दुमत नाहीये परंतु मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मी आदरणीय शरद पवार साहेब असतील खासदार सुप्रिया सुळे असतील शिवसेनेचे खासदार संजय राऊत साहेब असतील किंवा काँग्रेसचे सगळे नेते काँग्रेसचे सुद्धा बड्या नेत्यांचे मी मुंबईमध्ये गाठीभेटी घेतल्या प्रत्येकाला मी पुणे शहरामध्ये कशाप्रकारे एक मोठ बांधली जाऊ शकते हे मी प्रत्येकाला सांगण्याचा प्रयत्न केला परंतु हे सगळं करत असताना मी निवडणूक लढणार या विषयावरती स्टिक होतो मी ठाम होतो आणि आज सुद्धा मी त्याच विषयावरती ठाम आहे त्यामुळे वसंत मोरे निवडणुकीला असताना कोणतीही निवडणूक कोणतीही निवडणूक पुणे शहरामध्ये एकतर्फी होणार नाही याची मी खात्री देतो असं बोललं जाते की तुमची पोस्ट ही राज ठाकरेंना दिवसणारी नाही राज ठाकरे भाजपमध्ये गेले आणि कोणी नाही वाटत की तुम्ही जे बोलताय ते चुकीचं बोलताय राजसाहेब भाजपमध्ये केलेलं नाहीयेत आणि माझी कुठलीच पोस्ट मी अगदी सुरुवातीच्या दिवसापासून सांगतोय की वसंत मोरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्मान्य राजसाहेब ठाकरे अमित साहेब ठाकरे यांच्यावरती मी आजपर्यंत एक शब्द सुद्धा बोललेलो नाही आणि कोणाला दिवस दिले पण नाहीये मी भविष्यात आयुष्यात दिवसणार सुद्धा नाही उमेदवारी भेटली शिवसेनेच्या धनुष्य बानावरती त्यांची उमेदवार जे आहे मला उभे करणार आहेत मनसेकडे इंजिन असताना धनुष्य मग का त्यांना घ्यायची वेळ होती नाही मी आता पक्षातून बाहेर पडलेलो आहे मी पक्षाच्या ध्येय धोरणांपासून मी फारकत घेतलेली आता मी एकला चलोडेच्या भूमिकेमध्ये पुणे शहरामध्ये आहे आणि मला वाटतं चलो चलोरे या विषयावरती पुणे शहरात थांब राहील आता अजूनही लोकसभा निवडणूक लढवणार आहात तुम्ही महाविकास आघाडीच्या सर्वच पक्षांना भेटला त्या पक्षांनी देखील पक्षाच्या नेत्यांनी देखील तुमच्याशी चर्चा केली तुम्ही निवडणुकीच राहिली मला तर वसंत गोरे अपक्ष लढणार का आणि आणि आता अजून पण वेटिंगवरच आहेत का सर्व शंभर टक्के पहिल्यापासून अपक्ष किंवा पक्षातलं बाहेर पडले मी एक मोड बांधण्याचा प्रयत्न केला योग्य वेळी ह्या सगळ्या घडामोडींमध्ये या सगळ्या घडामोडी अजून थोडी रंग येऊ द्या सगळ्या विषयामध्ये मी या सगळ्या पाइप मध्ये होतो आणि ह्या पाईप मध्ये असताना कुणी कुणी माझ्या वाटेमध्ये काटे टाकले ते सगळे काटे मी योग्य वेळी बाहेर काढणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी मला ज्या पुणेकरांसमोर मांडायच्या की एखादा कार्यकर्ता सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता जेव्हा स्वाभिमानाने बाहेर पडतो आणि तो एका दिशेने पुणे शहराला कस तरी सुखी समाधानी शांततेच्या माध्यमावरती मार्गावरती नेण्यासाठी प्रयत्न करत असतो वेगवेगळ्या पक्षांना या सगळ्या गोष्टी समजून सांगत असतो त्यावेळेस नक्की माशी कुठे शिंपते नक्की पाणी कुठं मुरतं हे येणाऱ्या काळामध्ये मी ऑन स्टेज सांगणार आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहताल की ह्या माझ्याकडं बाय प्रूफ आहेत जर मी त्या संपूर्ण समोरासमोर मांडल आणि त्यानंतर ना मग या महाराष्ट्राला कळल की एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता ज्या वेळेस काहीतरी वेगळी भूमिका घेतो त्यावेळेस त्याच्या वाटेमध्ये किती प्रकारे किती मांजरं आडवी जातात किती लोक आडवी येतात तरी सुद्धा मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे मी अपक्ष म्हणणं तरी आता निवडणूक लढवण्याची माझी तयारी संपूर्ण चॅलेंज कुणाला एकतर्फी होऊ देणार चॅलेंज आता तुमच्या चॅनलवरती तुम्ही पाहिलं होतं की पुण्यामध्ये कुणी गर्गडा केली होती निवडणूक एकतर्फी होईल त्या लोकांसाठी म्हणजे दोस्तीत कुस्ती मिळणार कुस्ती झाली तरी की नोरा होणार नाही ती चितपटच मारणार <laughs> नाही पण भाजपला आहे म्हणजे भाजपला म्हणायचं ऑफकोर्स मग कुणाला म्हणणार ज्यांचा उमेदवार जाहीर झाला त्यांनीच बोललेत ना की निवडणूक एकतर्फी होणार निवडणूक एकतर्फी जर व्हायची असती ना तर मला वाटतं की याला त्याला फोन करायला लावले नसते आणि ह्या सगळ्या गोष्टी योग्य वेळी बाहेर काढन आणि त्या पुण्यातल्या पुणेकरांच्या समोर स्टेज वरती बाहेर काढत ह्या बारा तारखेपासून तर आजच्या बावीस तारखेपर्यंत काय घटना घडल्या या दहा दिवसामध्ये ज्या वसंतपुरेने बाहेर पडल्यानंतरनं दहा दिवसात ज्यांच्या ज्यांच्या कोणाकोणाच्या पायाखालची वाळू सारखवली होती होती या सगळ्या गोष्टी मी येणाऱ्या दहा दिवसामध्ये पुणेकरांच्या समोर मांडल्या थँक्यू